नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनजागृती न्यूज, सामान्य जनतेचं निर्भीड व्यासपीठ.
महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आणि नगर जिल्ह्यामध्ये देखील ज्यांचं फार अभूतपूर्व योगदान या जिल्ह्याच्या विकासामध्ये राहिलं असे आमचे मार्गदर्शक स्वर्गीय पिचड साहेब यांचं काल दुःखद निधन झालं. त्यांच्या जाण्यानी एक असा आधारस्थान ज्यांच्यामुळं अनेक राजकीय नेते या जिल्ह्यामध्ये जन्माला आले, अनेक लोकांना त्यांनी आमदार केलं, अनेक लोकांना आशीर्वाद दिला, असं एक नेतृत्व आज आपल्यामधून निघून गेलं. मी आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने, आमच्या समस्त संघटने आणि समस्त उद्योग समूहाच्या वतीने आदरणीय स्वर्गीय पिचड साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
दादा, राष्ट्र राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार महायुतीमध्ये येणार, त्याबद्दल काय सांगणार? अशी चर्चा सर्वत्र चालू आहे.
तुम्हाला काय वाटतं?
तुम्हाला काय वाटतं?
मी मी हे पहा, मी कधीच काय बोलत नाही, न बोलता मी सगळं करतो आणि न बोलताच सगळं होईल. त्यामुळे काय काय मला पाहिजे याच्यावर याच्यावर टिप्पणी देण्यापेक्षा माझं काम या ठिकाणी असलेल्या कार्यकर्त्यांना संरक्षण द्यायचं आहे आणि कार्यकर्त्यांच्या भावना ह्या उच्चस्तरीय पोहोचवण्याची जबाबदारी माझी आहे. जी काही बातमी येत असेल किंबहुना येत नसेल त्यापेक्षा कार्यकर्त्यांची भावना काय आहे, जे या विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये पळाले, कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर झाला तरच माणूस नेता होऊ शकतो. आणि जर मी माझ्या कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर करू शकलो नाही तर मग मला नेता होण्याचा पण अधिकार नाही. याच्यामध्ये सगळं तुम्हाला लक्षात येईल.